रामकृष्ण हरिमाऊली. माझं नाव विठ्ठल सूर्यवंशी. माझा मराठी चॅनल आहे देवा मराठी ऑब्स.
क्या बोला तूने?
आणि हा चॅनल माझा नवीन चॅनल असल्यामुळे माझा हा दुसराच व्हिडिओ. आणि मी आता तुम्हाला डोंगरावर आलो आहे. बघा, डोंगर माझ्या पाठीमागं दिसतोय. हा डोंगर आहे पूर्णपणे. आणि हा डोंगराच्या वरती एकदम शिखरावरती झेंडा लावलेला आहे आम्ही सिद्धेश्वराची.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
मी आलेलो आहे शेळ्या घेऊन, माझ्या शेळ्या घेऊन आलेलो मी डोंगराला. जर तुम्हाला माझ्या शेळ्या पाहायच्या असतील तर तुम्ही एका मिनिटात बघू शकता शेळ्या माझ्या. ह्या बघा, या डोंगराच्या निसर्गरम्य ठिकाणी एवढा मोठा उंच असा डोंगर आणि या ठिकाणी मी शेळ्या रोज घेऊन येतो इकडं. या इथं उभं राहिलेल्या माझ्या शेळ्या सर्व उभ्या आहेत शेळ्या. आणि आमचे म्हातार बाबा म्हणजे आमचे वडिलांसारखे असणे आमचे आजोबा आमच्या शेळ्यांच्या बरोबर असतात, रोजच्या रोज शेळ्यांच्या बरोबर असतात. अगं इथे निळं आहे दिसते, आमच्या आजोबा खाली आहेत शेळ्यांच्या. आम्ही त्यांना प्रेमानं आप्पा असं म्हणतो. आणि तो माझा मित्र सर्जेराव कांबळे, हा बघा तुम्हाला दिसत असला कोपऱ्यात पांढरा व्हाईट दिसतोय, तो माझा मित्र सर्जेराव कांबळे आत्ता शेळ्या घरी घेऊन चाललेला आहे. आणि या शेळ्या आता 4 वाजलेल्या आहेत, 4च्या सुमारात आता शेळ्या थोड्या उभ्या राहतील. थोड्या वेळाने शेळ्या मी खाली हाकलणार आहे खायलासाठी. आणि आमचा इकडचा परिसर बघा, हे आमचा शंभूराज देसाई यांच्या आजोबाचे स्मारक आहे. या इथं लग्न वगैरे लागले जातात. आणि त्यानंतर तुम्हाला मी दाखवतो हा आमचा सहकारी साखर कारखाना, शंभूराज देसाई यांच्या आजोबांचा बाळासाहेब देसाई यांचा सहकारी साखर कारखाना. आणि हे दिसतंय हे या साईडला जे आहे ना गाव मोठं, हे गाव त्यांचं मरळी, हे मरळी गाव आहे.